नांदेड तालुक्यातील पोलीस ठाणे ग्रामीण हद्दीतील विष्णुपुरी नजीक असलेल्या पांगरी गावामध्ये देशी दारू विक्री करत अवैध हत्यारसोबत बाळगणाऱ्या दहशत माजवणाऱ्या विरोधात कारवाई करावी. स्थानिक नागरिक यांची ग्रामीण पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक NS Ailane यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. जिल्हा परिषद माजी सदस्य मनोहर पाटील शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 17 फेब्रुवारी रोजी पोलीस निरीक्षक आयलाने यांना भेटून शिष्टमंडळानं दिलं निवेदन. पांगरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवैध दारू विक्री होते आहे. या बाबतीत महिला फिरत असताना त्यांना त्रास देणे, छेडखानी करणे, त्यासोबतच देशी दारू विक्रेता आणि संबंधित त्याचे माणसं हे लोकांना मोठ्या प्रमाणात दहशत माजवतात. तर सरपंच उपसरपंच यांनाही देशी पिस्टलची ने जीवे मारण्याची धमकी त्यांनी दिली आहे. अवैध दारू विक्रेता हा मोठ्या प्रमाणात परिसरामध्ये दहशत माजवतो, त्यावर अंकुश लावावा याविषयीची मागणी जिल्हा परिषद सदस्य माजी मनोहर पाटील शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक आयलाने यांना 17 फेब्रुवारी रोजी सायंकाळच्या सुमारास निवेदन सादर करण्यात आलं. निवेदनावर स्थानिक सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील समवेत महिला पुरुष यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे तक्रारी द्याव्यात, निश्चितपणे संबंधित गुंडांवर कारवाई केली जाईल असं आश्वासन यावेळी निवेदन करताना यावेळी पोलीस निरीक्षक NS Ailane यांनी दिला आहे.
गिरजाबाई अशोक हानवते. तर मी पारापाशी झाडा गेलते. मग सकाळी म्हणला मी तलवार आहे माझ्याजवळ, पप्याला खतम करतो. का करतोस बापू? हा मग सरपंचाच्या घरला जाणंच लागते साहेब. सरपंचाच्या का घरला गेलीस म्हणून त्याला त्रास केला आज. तुला सरपंचानं सांगले, सरपंच नाही सांगाय आम्हाला. सरपंच भांडण कर म्हणते का, तर भांडण तोडते की सरपंच जोडते?
बरं, या ठिकाणी ठाण्यामध्ये कोणत्या विषयानं आपण आलात, कशासाठी आलात तुम्ही ठाण्यामध्ये?
हां, आम्ही दारूच्याच यानं आल्या.
ओके,
हां, दारू विकते म्हणूनच आल्या.
काय मागणी आहे तुमची?
दारू बंद करा, दारू बंद करा. आमचे लेकरं सुधरू द्या, आमचं लेकरं आमचे चांगले होऊ द्या, चांगल्या मार्गाला लागू द्या, वळण आम्हाला चांगली लागू द्या, असं म्हणून आम्ही आल्या.
माजी जिल्हा परिषद सदस्य, वाजेगाव सर्कल, मनोहर पाटील शिंदे.
बळीरामपूर सर्कलमध्ये पांगरी गाव आहे आणि त्या गावचे सरपंचांनी मला आताच एक घंट्यापूर्वी फोन केला की बाबा गावात अशाला असा आहे आणि ते दारू विकणारा एक आणि दोघा जणाचा भरपूर आम्हाला त्रास आहे गावामध्ये. रिव्हॉल्वर घेऊन फिरणे गावात, खंजर लावणे, प्रशासन मी विकत घेतलं, पोलीस स्टेशन मी विकत घेतलं, अशा भाषा करून गावाल्याला गोरगरीब लोकायला हमेशा त्रास देणं त्याचा एक धंदा होऊन गेलेला आहे. आणि गोरगरिबाची लूट करणे, पैसे देण्या गेलं तर गळ्याला खंजर लावणे, असा प्रकार त्या पांगरी एक छोटं गाव आहे. आता कवठा आसर्जन शहरात होता असा काही भाग, ते आता ग्रामीणमध्ये छोट्या छोट्या गावात खेड्यागावात चालू झाला आहे. या प्रशासनानं जर ताबडतोब लक्ष जर नाही घातलं तर उद्याचं ग्रामीणसुद्धा आमचं शहरात हाय असं समजाय हरकत नाही. जर ग्रामीणमध्ये एखादी दारुडा जर जेव्हा पोलीस स्टेशन मी विकत घेतलो अशा धमक्या देऊन जर गावाल्याला आम्हाला त्रास देत असेल तर ग्रामीण पोलीस स्टेशनला माझी विनंती आहे की तात्काळ लक्ष घालावा आणि गावात जाऊन या सगळ्याची कंप्लेन एका रीतसर अर्जावर घेतलेली आहे. आणि सर्व माझे मीडिया बांधवात, या मीडिया बांधव एक तिसरा खंब आहे आणि यांनीसुद्धा उद्याच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये सर्व ग्रामीणचे गावं सुखी होतील अशी सगळ्यांनी बातमी उचलून धराव. आणि या ग्रामीण पोलीस स्टेशनला पुन्हा एकदा विनंती करतो की कुठल्याही चुका न करता ग्रामीणमध्ये वातावरण शांत कसं ठेवता येते असं साहेबाला पुन्हा विनंती करतो की कशा पद्धतीत ग्रामीण शांत राहील याच्यावर लक्ष जास्त द्यावं, एवढी मी विनंती करतो.
आज दिनांक 17/2/2024 रोजी पांगरी झरी या गावातील ग्रामस्थ आमच्याकडे आले. त्यांनी गावातील काही समस्यांबाबत आमच्याकडे तक्रार नोंदवली. आम्ही त्वरित त्याची दखल घेऊन तेथील अवैध धंद्यावर कारवाई केलेली आहे. या गावाच्या अनुषंगाने मी सर्व ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील ग्रामस्थांना आवाहन करतो की कोणत्याही गावामध्ये अवैध धंदे वगैरे चालू असतील, दारू विक्री असेल, त्याबद्दल त्यांनी निर्भयपणे तक्रार करावी. त्यावर आम्ही त्वरित कारवाई करू ही ग्वाही मी देतो. आणि यापुढे अवैध धंदे कुठेही चालू होणार नाहीत, असतील तर त्यावर कारवाई केली जाईल.
गिरीश माधवराव पांगरेकर, ग्रामपंचायत कार्यालय पांगरीचा उपसरपंच प्रतिनिधी आहे. आमच्या गावामध्ये बऱ्याच वर्षापासून अवैध देशी दारूचा अड्डा आहे.
जो पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादाने चालत आहे हा त्या अड्ड्या चालकाचा म्हणणं आहे. मी हप्ते देतो, माझं SP काय होत नाही काय नाही. त्याच्या अड्ड्याच्या मार्फत आमच्या गावामध्ये बरेच अवैध धंदे होत आहेत. त्यांना 10 ते 15 मुलं असे पोसून ठेवले आहेत. दिवसभर दिवसभर दारू विकायचं आणि संध्याकाळी चोऱ्या माऱ्या करायच्या, आमच्या शेतातल्या मोटर चोरी करणं, हे करणं. आणि एखाद्या माणसानं समजा या बाबतीत जर कोणी विचारलं त्या बाबतीत त्याला, तर त्यांना मग त्यांना मग चाकूचा धाक दाखवणं, रिव्हॉल्वरचा धाक दाखवणं, त्याला धमकी देणं, उचलून नेणं, मारहाण करणं, अशा प्रकारचा खूप प्रकारचा त्रास आहे आम्हाला ग्रामपंचायतला. तर आम्ही या ठिकाणी ग्रामीण पोलीस स्टेशनला गावकरी सगळेजण मिळून आलेलो आहोत. आमची समस्या आहे की गावातली ही अवैध दारू बंद व्हावी आणि हे जे लोक आहेत जे हत्यार बाळगतात हे, तर याच्यावर चांगली दंडात्मक कारवाई व्हावी, ज्याच्याकरून गावात जे भीतीचं वातावरण आहे ते संपुष्टात येण्यात यावे.